जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. मी जगज्जननी भवानी आईचा भक्त आहे. इंदापूरमध्ये एक मातेचं पुरातन मंदिर आहे, जिथे मी मातेची साधना आराधना करतो. जे ज्ञान मला आई मातोश्रीने दिलेलं आहे त्या ज्ञानाच्या आधारे कांदा आणि लसूण याची उत्पत्ती कशी, याचं वास्तव आणि सत्य काय आहे हे मी तुम्हाला माझ्या आध्यात्मिक ज्ञानाच्या आधारे सांगणार आहे. आध्यात्मिक क्षेत्रातील कित्येक महाराज, धर्मगुरू ते जे ग्रंथ वाचत आहेत या ग्रंथाचं अध्ययन करून कांदा आणि लसूण याची उत्पत्ती कशी झाली याच्याविषयी वेगवेगळे तर्क विचार मांडत आहेत आणि लोकांना कांदा लसूण खाऊ नका असे सांगत आहेत. हे खूप चुकीचं आहे. सर्वप्रथम कांदा आणि लसूण याची उत्पत्ती कशी याचं साधं सरळ उत्तर आहे. आपल्या पायाखाली जी जमीन आहे, ज्याला आपण काळी आई संबोधतो, याच्यामध्ये कांदा आणि लसूण याचं बीज तत्व टाकल्यानंतर या कांदा आणि लसूण याची उत्पत्ती होती. आणि या उत्पत्तीविषयी धर्मग्रंथाचा आधार घेऊन काहीही चुकीचं मत मांडणं हे खूप चुकीचं आहे असं मी मानतो. कित्येक लोकांनी कांदा लसूण खाण्याचं सोडून दिलेलं आहे. कित्येक लोक आपल्या अन्नामध्येही कांदा लसूण टाकत नाही आहेत. मी असं मानतो की कांदा आणि लसूण हे शरीराला पौष्टिक असणारे घटक या दोन पदार्थामध्ये आहेत असं मी मानतो. आपण घरामध्ये जे चटणी तिखट बनवतो आणि ज्या तिखटापासून आपण सर्व भाज्या बनवतो याच्यामध्ये शरीराला आपल्या पौष्टिक असणारे घटक त्याच्यामध्ये मिक्स केले जातात. याच्यामध्ये धनं, खोबरं, कांदा, लसूण याचा समावेश होतो असं मी मानतो. हा व्हिडिओ बनवण्याचा माझा कोणताही उद्देश नव्हता. कांदा लसूण याची उत्पत्ती कशी झाली हे सांगण्याव्यतिरिक्त आपल्या धर्मग्रंथामध्ये अनेक अशा कित्येक गोष्टी आहेत ज्या आपण लोकांना खूप प्रभावीपणे समजून सांगू शकतो. याच्यामध्ये आपल्या देवीदेवतांचं शौर्य, पराक्रम आणि त्यांचं महत्त्व या महाराजांनी लोकांना सांगण्यावर भर द्यावा. कांदा लसूण या उत्पत्तीविषयी धीरेंद्र शास्त्री, अनिरुद्धाचार्य सारखे महाराज आपलं मत व्यक्त करत आहेत. म्हणून मी लोकांची दिशाभूल होऊ नये म्हणून कांदा आणि लसूण याच्या उत्पत्तीविषयी हा व्हिडिओ बनवत आहे असं मी मानतो. मी शेवटी एवढंच सांगेल की कांदा आणि लसूण हे खाल्ल्याने पाप होतं हे जर तुम्हाला आध्यात्मिक क्षेत्रातील कोणता महाराज किंवा धर्मगुरू सांगत असेल तर ते त्या धर्मगुरूचं अज्ञान आहे आणि या अज्ञानाचा फायदा घेऊन काही स्वार्थी लोक आपल्या धर्मग्रंथावर आणि देवीदेवतावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. हे खूप चुकीचं आहे असं मी मानतो. जय भवानी, जय श्रीराम, जगदंबा, हर हर महादेव, हर हर महादेव.